Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
हत्तीरोग निर्मूलनासाठी बालिका पंचायत राज समितीचा पुढाकार. हत्तीरोग प्रतिबंधासाठी डीईसी व अल्बेंडाझोल गोळ्यांचे वितरण. देगलूर तालुक्यातील चालुक्यकालीन नगरी येरगी येथे आज सकाळी 10 पासून आरोग्य अधिकारी, कर्मचारी यांच्यासोबत बालिका पंचायत राज समितीच्या सर्व टीमने पुढाकार घेत घरोघरी जाऊन हत्तीरोग निर्मूलनासाठी व प्रतिबंधासाठी डीईसी व अल्बेंडाझोल गोळ्यांचे वितरण करत आरोग्य कर्मचाऱ्यांपुढे नागरिकांना त्या गोळ्या पाण्यासोबत घ्यायला सांगितले. तत्पूर्वी गावातील मारुती मंदिराजवळ सर्व गावकऱ्यांनी हत्तीरोगविषयी आरोग्य पर्यवेक्षक ढवळे सर यांची सविस्तर माहिती दिली. त्यानंतर गावचे सरपंच संतोष पाटील हत्तीरोग मुक्त करण्यासाठी ग्रामपंचायत आणि बालिका पंचायत राज समितीकडून प्रयत्न करणार असल्याचे सांगून गावकऱ्यांना सदरी गोळ्या घ्यावयाचे आवाहन केले. जिल्हाधिकारी डॉक्टर अभिजित राऊत यांच्या निर्देशानुसार आणि मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांच्या मार्गदर्शनाखाली बालिका पंचायत राज समिती अध्यक्ष आणि सर्व सदस्य यांनी पुढाकार घेत हत्तीरोग निर्मूलनासाठी प्रयत्न केले. तालुका प्रतिनिधी शहाजी वरखिंडे, हिंदवी स्वराज्य न्यूज, देगलूर.